मित्रांनो नमस्कार. बघू शकता हरभऱ्याची स्थिती. आता आपल्याला पहिलं पाणी देण्यात चालू आहे, आंबवणी पाणी देत आहे आपण. तर कुठं कुठं एक एक दिवस कुठंतरी एक एक फूल दिसत आहे, त्या हिशोबाने आपण पाणी देत आहे. तर हे पाणी बघू शकता हरभऱ्याची अशी स्थिती आहे. सकाळचा 10:30चा टाईम झालेला आहे. तर हे 9218ची वाण आहे. तर स्प्रिंकलरद्वारे आपण पाणी देत आहे. तर आता याला जवळपास एक कुठं कुठं तर एका दुक्का एका दुक्का फूल लागत आहे. याच्यानंतर जर आपण पाणी जर लेट केलं तर फूल अजून उशिरा लागू शकते. त्याच्यामुळं आपण लवकर पाण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून फूल परत फूल लागताना त्यांना व्यत्यय येणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. तर पहिलं पाणी आपण आता जवळपास 40 दिवसानंतर देत आहोत आणि दुसरं पाणी जवळपास 80% फुलं आणि काही प्रमाणात घाटे लागल्यावर देणार आहे, जेणेकरून पुन्हा घाट्याला थोडी ताकद मिळेल आणि परिपक्वता होईल, त्याच्यामुळे हे पाणी देत आहोत. सध्या आता लाईन कधी दिवसा तर कधी रात्री व्होल्टेज कमी जास्त होऊ शकते, त्या हिशोबानं आपण याचं नियोजन केलेलं आहे. तर आपण दिवसाच्या वेळेलाच पाणी देत आहोत, कारण की थोडं पाणी जास्त जरी झालं तर काही होणार नाही आणि कुठं पाईप वगैरे निसटल, काही होईल, लिकेज होईल, परत आजूबाजूला पाणी जाईल, याची आपण काळजी घेत आहोत. तर त्या हिशोबानंच आपण हा पाण्याचे नियोजन केलेलं आहे, जेणेकरून हरभऱ्याला वापसा कंडिशनमध्ये परत आपल्याला एक 70 दिवसानं पाणी द्यायचं आहे. 70, 65 कुठे वेगवेगळ्या प्रकारे हरभऱ्याच्या व्हरायटी आहेत, त्या हिशोबानं आपण पाणी देणार आहोत. तर सध्या आता हे दिवसाची शिफ्ट असल्यामुळे आपण लाईन दिवसाच्या ह्याच्यात आपण हे केलं. थोडासा याला युरिया मारला होता आपण हलका फुलका, ते आता जिरून गेलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता हरभऱ्याची स्थिती आहे. तर हरभऱ्याचं शेंडा खुडणी वगैरे पण झालेलं आहे, त्याच्यामुळं आता ग्रोथ पकडत आहे. हे बघू शकता इथे अशा कळ्या निघत आहे. तर याला टाटाचं एक थायपोनेट मिथाईल घटक असलेलं एक औषध इमॅक्टो एक या प्रकारे आपण याचं फवारणी केलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा प्लॉट आपल्याला दिसून येत आहे. परत आता दुसरं पाणी देते वेळेस आपण व्हिडिओ नक्कीच करू. जर पाणी दिल्यामुळं अशी जी मर होणारी होती ते थांबण्यात मदत होते. काल इकडे पाणी दिलं होतं, काल इकडलं पाणी दिल्यामुळं इकडली शिफ्ट झालेली आहे जवळपास पूर्ण. तर नंतर आपण दुसरं पाणी देते वेळेस आपण तुम्हाला व्हिडिओ नक्कीच टाकेल जेव्हा आपण पाणी देईल ते. हरभऱ्याला प्रथम पाणी 40 दिवसानंतर देणं गरजेचं आहे, जेणेकरून चांगली वाढ होऊ शकते. याच्या अगोदरही पाणी द्यायला पाहिजे होतं, पण आता भरपूर पाऊस झाला होता, त्याच्यामुळे आपण पाणी दिलेलं नाही. हे एक आपल्याला कारण सांगता येते. त्याच्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये आपण परत पाणी देऊ तेव्हा एक व्हिडिओ बनवू अशा प्रकारे. आणि इथं पक्षी थांबे वगैरे पण आपण करणार आहे, जेणेकरून याच्यावर काही आळ्या वगैरे पडल्या तर ते हे होणार. हे असं एका दुक्का एका दुक्का फूल आपल्याला दिसत आहे, त्यामुळे याचं पाणी आपण नियोजन केलं. परत फुलावर जर पाणी दिलं तर अजून फुलाची वाढण्याची स्थिती पुढे ढकलू शकते आणि परत भविष्यामध्ये ऊन तपलं तर एकदमच हरभऱ्याची वाढ पण होणार नाही आणि एकदमच एक घाटा एक फाटा असं होईल, होणार नाही. याची आपण काळजी घेण्यासाठी आजच आपण पाण्याचं नियोजन केलेलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक तर 100% करा, जेणेकरून शेतकऱ्यांना माहिती होईल. धन्यवाद.